उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नंदुरबार आणि जळगावच्या दौऱ्यावर असतील. हिना गावित यांच्यासाठी धुळ्यातील शिरपूरमध्ये फडणवीसांची जाहीर सभा पार पडणार आहे. तर जळगावमध्ये स्मिता वाघ यांच्या प्रचारासाठी सुद्धा फडणवीसांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. दोन महत्त्वाच्या सभा आणि हे दोन महत्त्वाचे महायुतीचे उमेदवार, त्यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या या महत्त्वाच्या सभा होत आहेत. नंदुरबार आणि जळगाव या ठिकाणी या दोन महत्त्वाच्या सभा पार पडणार आहे. हिना गावित यांच्यासाठी धुळ्यातील शिरपूरमध्ये फडणवीसांची सभा होते, तर जळगावमध्ये स्मिता वाघ यांच्यासाठी फडणवीसांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर दोन महायुतीच्या उमेदवारांसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दौऱ्यावर असतील. दोन महत्त्वाच्या सभा त्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहेत आणि या सभेतून देवेंद्र फडणवीस नेमकं काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी, सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज नंदुरबार आणि जळगाव दौऱ्यावर असतील. दोन्ही ठिकाणी महत्त्वाच्या सभा पार पडणार आहेत. कशी तयारी करण्यात आली आहे या सभांची?
निश्चितच गौरी, जर आपण बघितलं तर एकंदरच महायुतीचा जो प्रचार आहे तो जोरदार सुरू आहे आणि जे महायुतीचे दिग्गज नेते आहेत त्यांच्या जळगाव जिल्ह्यात सभा घ्यायला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जळगाव लोकसभेत ज्या महायुतीच्या उमेदवार आहेत स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ पाचोरा, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे सभा होणार आहे. कैला माता मंदिराच्या जवळील जे मैदान आहे त्या मैदानावर ही सभा होणार आहे. सभेची जय्यत तयारी झाली असून जवळपास 15 ते 20 हजार लोक या सभेला येणार असल्याचं देखील बोललं जात आहे. कालच आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंची सभा काल जळगावमध्ये झालेली आहे. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस हे महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत स्मिता वाघ यांच्या प्रचारासाठी पाचोऱ्यात सभा घेणार आहे. त्यामुळे काल आपण बघितलं तर उद्धव ठाकरेंनी मोठ्या प्रमाणावर भाजप असेल किंवा महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यावर टीका केली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आज देवेंद्र फडणवीस नेमका काय बोलतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जिल्ह्यातले तीनही मंत्री या सभेला उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच महायुतीचे घटक पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत, मुख्य पदाधिकारी आहेत ते देखील या सभेला उपस्थित राहणार आहे. दुपारी 12 वाजता पाचोरा येथे देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर सभेला सुरुवात होणार आहे.
हो हो नक्कीच
त्यामुळे देवेंद्र फडणवीस आता नेमका उद्धव ठाकरेंना
नक्कीच सचिन, तर दोन महत्त्वाच्या अशा सभा पार पडणार आहेत. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.